यांच्या उपस्थितीत महापुरुषांना पुष्प अर्पण करून मानवंदना, अभिवादन.
हा, इकडे बाहेर आहे, पुणे स्टेशनला.
बहुजनांचा आवाज, बहुजनांची कला, परिवर्तनासाठी एकत्र येऊया या उद्घोषाने, या बोधवाक्याने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या शुभहस्ते होत आहे. बहुजन संस्कृतीचे जनक महात्मा ज्योतिराव फुले, बहुजन संस्कृती पालक छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, भारताचे भाग्यविधाते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि बहुजनांचा यलगार कांशीरामजी यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी इतिहासकार शिवश्री श्रीमंत कोकाटे साहेब, आजचे उद्घाटक मान्यवर माननीय जी.के. ऐनापुरे सर, कोरियन डेलिगेशन, त्याचबरोबर सुरेशजी केदारे साहेब आणि धम्मकीर्ती महाराज परभणीकर, आपल्या पुण्याचे कार्यकर्ते धीरज बगाडे, अमोल तुजारे, अंबादास बनसोडे, रघुनाथ कदम, विजय जगताप, अजय अभय शेलार, सुग्रीव साबळे, मनीषा गायकवाड या सर्व कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमातून हा कार्यक्रम सुरू होत आहे. जोरदार टाळ्यांनी मान्यवरांचे स्वागत आणि महापुरुषांना अभिवादन. Heavenly Culture World Peace Restoration of Light या कोरियन डेलिगेशन कडनं देखील मानवंदना.